नवी मुंबई विमानतळ नामकरणासाठी प्रकल्पग्रस्तांची बाईक रॅली, दि. बा. पाटील यांच्या स्मृतिदिनी सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दि. बा. पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी प्रकल्पग्रस्तांनी वाशी ते पनवेलमधील करंजाडे विमानतळाच्या प्रवेशद्वारापर्यंत भव्य बाईक रॅली काढली. या जनआंदोलनामागील प्रमुख उद्देश सरकारचे लक्ष वेधणे होता. प्रकल्पग्रस्तांचे नेते दि. बा. पाटील यांचा 12वा स्मृतिदिन असून त्यानिमित्ताने ही रॅली काढून त्यांच्या कार्याला मानवंदना देण्यात आली.
नवी मुंबई विमानतळ प्रकल्पग्रस्त सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीत शेकडो प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते. प्रकल्पग्रस्तांनी ठाम मागणी केली आहे की येत्या 15 ऑगस्टपूर्वीच प्रस्तावित विमानतळाचे दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे अधिकृत नाव घोषित करण्यात यावे. केंद्रीय मंत्र्यांनी यापूर्वी नाव दिल्याचे आश्वासन दिले असले तरी अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने प्रकल्पग्रस्तांमध्ये नाराजी आहे.
डॉक्टर संजीव नाईक साहेब यांच्या समक्ष शब्द दिलेला आहे आणि ही भारतीय जनता पक्षाची स्ट्रॉंग पिलर आहे. किंबहुना या ठिकाणी आमच्या चळवळीचे ते स्ट्रॉंग पिलर आहे आणि त्यांच्यासमोर शब्द दिलेला आहे. यामुळे निश्चितपणे नाव निश्चित जाहीर होईल. पण निश्चित जाहीर होण्यापूर्वी आमची मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर नाव घोषित कसं व्हावं अशी मागणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी की मी तातडीने त्याकडे लक्ष देतो आणि माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन हा कार्यक्रमाचं निश्चित करतोय. आता आम्ही आशावाद आहोत की आमचं नाव घोषित होईल, एवढं आम्हाला निश्चित वाटतं.
अहमदाबाद, हैदराबाद आणि बेंगलुरू येथील विमानतळाचे उद्घाटन होण्यापूर्वीच नामकरण झाले होते. मग नवी मुंबई विमानतळाबाबत विलंब का? आम्ही हा अन्याय खपवून घेणार नाही. प्रकल्पग्रस्तांनी सरकारकडून तातडीने निर्णय घेण्याची मागणी करत दि. बा. पाटील यांचे योगदान आणि त्यांचे नाव कायमस्वरूपी जपले जावे अशी भावना व्यक्त केली आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.